अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील सिद्धेश्वर बाबा मंदिर येथे आहोत आणि या ठिकाणी अ, दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी कायापालट हा उपक्रम चालतो. हा उपक्रम ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर यांच्या संकल्पनेतून हा चालतो, यांच्या नियोजनातून चालतो आणि विशेष म्हणजे या ठिकाणी सेहेचाळीसवा उपक्रम चालू आहे. कायापालट हा उपक्रम सेहेचाळीसवा चालू आहे. या ठिकाणी उन्हाळा असो, हिवाळा असो या पावसाळा असो, आज कालपासून या ठिकाणी पाऊस चालू आहे. या ठिकाणी धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांचे बरेच उपक्रम चालू असतात. कालच रत्नेश्वरी या ठिकाणी पायी यात्रा होती, त्यानंतर त्या ठिकाणी बीज पेरण्यात आलं की जेणेकरून या ठिकाणी पाऊस पडावा आणि आज कालपासून जेव्हापासून या ठिकाणी भाऊनी बीज पेरलं तेव्हापासून पाऊस चालू झालेला आहे. ते आतापर्यंत आपण पाहतात रात्री रात्रभर पाऊस झाला, आता देखील सकाळी पाऊस होता, तरी पण या ठिकाणी कायापालट हा उपक्रम न खंडित करता या ठिकाणी हा उपक्रम सकाळीपासून चालू आहे. त्यानिमित्त आपण या ठिकाणी ॲडव्होकेट दागडिया यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार म्हणजे कायापालट विषयी?
कायापालट आजचा हा शेहेचाळीसवा उपक्रम खरोखरच अखंडितपणे अविरतपणे चालणारा धर्मभूषण दिलीप भाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वाखालील हा उपक्रम महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये अशा प्रकारचे काही तुरळक उपक्रम असतील त्यापैकी कायापालट हा नांदेडचा उपक्रम. आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी स्वच्छतेला महत्त्व दिलेले आहे आणि समाजात हे जे बेघर लोक आहेत, निराधार आहेत, मतिमंद आहेत आणि ते समाजामध्ये वावरत असतात, त्यांना आपल्या स्वतःचा काही भान नसतो, अशा लोकांना एकत्रित करून त्यांचं कायापालट करणे ह्या उपक्रमाचा उद्देश आहे. मित्रांनो, काही समाजात काही व्यक्ती ह्या वादळी असतात, काही व्यक्ती वादळ निर्माण करणारे असतात, काही व्यक्ती निर्माण झालेल्या वादळामध्ये काही जे समाजातील लोक अडकलेले असतात त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. काही व्यक्ती ह्या मंदिरामध्ये दीपस्तंभ जो असतो, नंदादीप असतो, त्या नंदादीपाप्रमाणे सतत ह्या तेवत राहतात आणि समाजाला प्रकाश देत असतात. अशाच प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे भाऊ दिलीप ठाकूर. आणि खरोखरच त्यांना एक अशी प्रचंड शक्ती दे देवाने दिलेली आहे की ते अविरतपणे काम करत असतात. कालच त्यांचा एक उपक्रम चालला झाला पायी चालण्याचा. असे अनेक उपक्रम नांदेडसारख्या पवित्र नगरीमध्ये राबवून ते जनसेवा करत असतात, जनता जनतेच्या हिताचे कार्य करत असतात. अशाच प्रकारचे उपक्रम नांदेड येथे नेहमी सुरू राहो. आणि कायापालट हा उपक्रम आज माझे मित्र गोविंद भुतडा सुद्धा इथे आलेले आहेत आणि खरोखरच समाजातील विविध स्तरातील लोक या उपक्रमात येतात, भेटी देतात आणि त्यांनी अशाच प्रकारच्या भेटी देत राहाव्यात आणि जे हे उपक्रम राबव राबवतात त्यांना एक प्रकारचं प्रोत्साहन द्यावं. आज अरुण काबरा झाले, आमचे शर्माजी आहेत, आमचे सगळे जे मित्र कामाजी आहेत, हे सगळे मित्रमंडळी खरोखरच यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण आज आपल्या स्वतःकडे लक्ष माणसाचं देणं होत नाही, परंतु समाजातील अशा लोकांकडे लक्ष देऊन समाज सुधारणेचं यांचं कार्य असंच चालत राहो अशा प्रकारच्या शुभेच्छा मी या प्रसंगी देतो आणि थांबतो.
या ठिकाणी कायापालट हा या ठिकाणी शेहेचाळीसवा उपक्रम चालू होता. या ठिकाणी कायापालट म्हणजे या ठिकाणी जे बेवारस बेघर लोक असतात, ज्यांना कोणीही आपल्या दुकानामध्ये घेत नाही, ते या ठिकाणी अ, बेवारस बेघर असलेले लोक या ठिकाणी आणून या ठिकाणी त्यांची दाढी कटिंग केली जाते. त्यानंतर त्यांना शंभर रुपये दिले जातात. त्यानंतर त्यांना आंघोळ गा- साबण लावून आंघोळ घातली जाते. त्यानंतर त्यांना चहा, नाश्ता ही सर्व सोयी या ठिकाणी केली जाते. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.